सरकारचा सत्तेचा वापर करून सर्वसामान्याला नाहक दिला जाणारा त्रास बंधूनो त्या गाव भेटीच्या निमित्तानं बंधूनो त्या दरम्यान सांगितला. आणि या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आपण गावागावात, भागाभागात, वाडेवाडी वस्तीवरती जाऊन लोकांना, नागरिकांना आवाहन केल्यानंतर त्यांनी देखील ठामपणे आशीर्वाद द्यायला मी पाठीमागे आहे म्हणून उभं राहिल्यानंतर सांगितल्यानंतर या विद्यमान आमदारांची ज्यावेळी गावातल्या वडीलधाऱ्यांनी, प्रमुखांनी आम्ही पोलखोल त्या ठिकाणी करायला सुरुवात केल्यानंतर मग 24 गावचा उपसा सिंचन योजना असेल किंवा महात्मा बसवेश्वरांचं तिकडचं स्मारक असेल, आज बंधूनो जर जनआशीर्वाद यात्रा काढल्यानंतर अचानक लोकप्रतिनिधी खडबडून जागा झाला आणि आपल्या त्या जनआशीर्वाद यात्रेच्यामुळं आज राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना आज मंगळवेढ्यात आणायची वेळ त्यांच्यावरती त्या ठिकाणी बंधून आज त्या दरम्यान आलेली आहे. आणि म्हणून आनंद असताना तुम्ही जर माहिती घेतली त्या मेळाव्याची तर गावगाव 300-500 रुपये हजेरी होती त्या ठिकाणी माणसं गोळा करण्यासाठी, गाड्या धाडण्याचं काम त्या ठिकाणी एकीकडे दुसरीकडे सुरू आहे. पण 2 दिवसाच्या निरोपावर जीवाभावाच्या अडचणीच्या काळात नितांत प्रेम करणारे सहकारी वडीलधारी आज एका दिवसाच्या निरोपावर उपस्थित राहू शकतात. हे एकीकडे ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण एकीकडे या दरम्यान बघितलं जात आहे, ज्यांना एकीकडे जिव्हाळा प्रेम 11 वर्ष भारत नानांचा चांगला काळ देखील बंधून आपण सगळ्यांनी अनुभवलाय, बघितलाय. पण नानांच्या दुःखद निधनानंतर झालेली पोटनिवडणूक आणि या पोटनिवडणुकीत बंधून 3600 मताने झालेला पराभव आणि त्यानंतरचा प्रतिकूल अडचणीचा संघर्षाचा काळ देखील या दरम्यान बघितला. आणि या अडचणीच्या संघर्षाच्या काळात त्या ठिकाणी इथला तमाम वडीलधारी तरुण सहकारी, गावागावातली माता भगिनी सहकारी अडचणीच्या काळात, संघर्षाच्या काळात पाठीमागे लढण्याचे बळ देणारा इथला वडीलधारी त्या ठिकाणी ठामपणे पाठीशी आशीर्वाद द्यायला उभा राहिला. आणि एका दिवसाच्या निरोपाच्या नंतर देखील आज तुम्ही तुमची उपस्थिती आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी या दाखवून देते आहे की भविष्य काळात संघर्षाच्या या संघर्षामध्ये तुम्ही ठामपणे पाठीशी त्या दरम्यान बंधून उपस्थित आहे. आता मगाशी मासाळ सरपंच साहेबांनी मनोगतात बोलताना सांगितलं, अरे 11 वर्षाच्या काळात नानांच्या बरोबर मांडीला मांडी लावून काम करणारे अनेक सहकारी त्या ठिकाणी बघितले. 11 वर्ष तुम्ही म्हणेल ती पूर्व दिशा त्या दरम्यान होती, तुम्ही सांगायचं आणि भारत नानांना द्यायची परिस्थिती असताना 3-3.5 वर्षाच्या प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही त्या ठिकाणी थांबू शकला नाही. तुम्ही त्या दरम्यान जर अडचणीचा काळ मग त्या 1985 ते 2009 ज्यावेळी औदुंबर अण्णांच्या नंतर 25 वर्ष आपल्या परिवारात आमदारकी नसताना देखील पडेल ती जबाबदारी अडचणीच्या काळात आपलं स्थान कधी या गाव पातळीतल्या प्रमुखांनी, वडीलधाऱ्यांनी, इथल्या उपस्थितांनी कधी सोडलं नव्हतं. मग या 3.5-3.75 वर्षात ज्यांनी जागा सोडली त्यांना अडचण त्या ठिकाणी काय आली? म्हणून तुम्ही सांगत असाल सरपंच साहेब, एकदा काय 10 वेळा त्या ठिकाणी जातो, पण अडचणीच्या काळात सोडणाऱ्यांना या वडीलधाऱ्यांनी सांगितल्याशिवाय कुणाला त्या ठिकाणी मी त्यांच्या दारात त्या ठिकाणी हे वडीलधारी मायबाप त्यांचा आशीर्वाद देण्यासाठी तोपर्यंत सांगतो, आजपर्यंत भगीरथ भालकेचा पडता काळ पराभव तुम्ही त्या ठिकाणी बघितला, पण तुमच्या आशीर्वादानं उद्याचा गुलाल उधळण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी चंगाऱ्याची काळाची गरज आहे. आणि या गुलाल उधळल्यानंतर, आशीर्वाद मिळाल्यानंतर तुमच्या परवानगीला जर गेलेली माणसं त्या ठिकाणी जर नाही आली तर भारत नानाचं नाव त्या ठिकाणी सांगणार नाही. अडचणीच्या काळात सोडून जाणाऱ्या माणसांना देखील कशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम करायचं हे तुम्ही त्या ठिकाणी ठरवायचं. मी भगीरथ भालके एकटा त्या दरम्यान कधीच ठरवणार नाही. म्हणून.